एका घनाचे घनफळ पाचशे बारा घनसेमी आहे, तर त्याच्या एका पृष्ठाचे पृष्ठफळ किती असा प्रश्न लक्ष द्या मित्रांनो. घनाचे घनफळ घनाचे घनफळ कोणत्या सूत्राने काढतो आपण? सूत्र आहे बाजूचा घन. इथं प्रश्न विचारला एका पृष्ठाचे पृष्ठफळ. हे पृष्ठफळ काढण्यासाठी आपल्याला त्या घनाची बाजू माहीत करून घेणं क्रमप्राप्त. ओके, हे माहीत करून घेण्यासाठी घनाचे घनफळ हे सूत्र लिहा. घनाचे घनफळ काढण्यासाठीचं सूत्र आहे बाजूचा घन. आता इथं घनफळ दिलं पाचशे बारा घनसेमी, इथं लिहा पाचशे बारा बराबर बाजूचा घन. सर लेकरांनो, हे घनपद घालवायचं म्हणजे ही संख्या घनमुळात अशा पद्धतीनं लिहा. समोर राहते मग एकटी बाजू. आता पाचशे बाराचं घनमूळ किती हो? आठ, म्हणजे आठ सेंटीमीटर ही काय आली? त्या घनाची बाजू आहे. अर्थात त्या घनाची, ज्या घनाचं घनफळ पाचशे बारा घनसेमी आहे त्या घनाची बाजू आली, त्या घनाची बाजू बराबर आठ सेंटीमीटर. ओके, लक्ष द्या. आता यावरून आपल्याला घनाचं पृष्ठफळ किती घनाचं हो? एका पृष्ठाचं. घनाला मित्रांनो सहा पृष्ठे असतात, लक्ष द्या. घनाला सहा पृष्ठे असतात आणि घनाचं पृष्ठफळ काढण्याचं सूत्र आहे सहा गुणिला बाजूचा वर्ग. पण प्रश्नामध्ये एका पृष्ठाचं पृष्ठफळ विचारलं, मग इथे लिहा सूत्र घनाचे पृष्ठफळ काढण्याचं सूत्र आहे सहा गुणिला बाजूचं वर्ग. पण घनाचं एकूण पृष्ठफळ काढायचं असेल त्यावेळेस हे सूत्र आहे इथं एका पृष्ठाचं पृष्ठफळ काढायचं. मग काय करायचं सर? इथं सहा गुणिला बाजूचा वर्ग करायचं का? नाही, आपल्याला एका पृष्ठाचं पृष्ठफळ काढायचं म्हणून एक गुणिला बाजूचा. लक्षात आलं ना तुमच्या? मग आता एक गुणिला बाजू आली आठ आणि तिचा वर्ग, एक गुणिला आठचा वर्ग चौसष्ट. सर हा गुणाकार चौसष्ट आणि सेमी काय येणार? स्क्वेअर. पृष्ठफळ हे चौरस सेमीमध्ये आणि घनफळ हे घन सेमीमध्ये येत असते. लक्षात घ्या, त्या घनाचे त्या घनाच्या त्या घनाच्या एका पृष्ठाचं पृष्ठफळ बराबर चौसष्ट सेमी स्क्वेअर. याला या सेमी स्क्वेअरला चौ सेमी असं मराठीत म्हणतात. ओके, हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.